आणि आता पुढची एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण कामगारांनी पुकारलेला संदर्भातली ही बातमी आहे. पुणे बेंगलोर महामार्गावरील सर्वात मोठा साडेतीन ते चार किलोमीटर अंतराचा ब्रिज सातार कराड येथे तयार होत असून ब्रिजचं काम करणाऱ्या कामगारांचा पगार थकल्याने सहाशे ते सातशे कामगारांनी काम थांबवत संप पुकारलाय. या पुलाच्या कामाला विलंब झाल्याने पुढील सहा महिन्याची मुदतवाढ दिलेली असताना आता कामगारांनी संप पुकारलाय. पुणे बेंगलोर महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आधीच वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागत होतं आणि आता या संपामुळे अडचणी देखील वाढल्यात असं नागरिकांनी सांगितलंय.
स्टार्ट म्हटला की मग स्टार्ट करू.
स्टार्ट.
डी पी जैन कंपनीमध्ये आम्ही गेली सव्वीस महिने काम करत असून या कंपनीमध्ये आम्ही काम करत असताना आमचा या कंपनीमध्ये पी एफ आमचा हा पी एफ कंपनीचा आमचा कटिंग होतो आणि पी कंपनी आम्हाला अर्धा पी एफ देत असते. या कंपनीमध्ये आम्हाला कंपनी आप आमचा जो कटिंग झालेला पी एफ आहे तो सुद्धा देत नाही आणि त्यांचा पण वरनं टाकायचा असतो तो पण आम्हाला पी एफ टाकला जात नाही. दोन महिन्याचं पेमेंट थकवून एका महिन्याचं पेमेंट दिलं जातं. प्रत्येक वेळी पेमेंटसाठी स्ट्राईक केल्याशिवाय या कंपनीमध्ये पेमेंट मिळत नाही. कामगारांची हातबलता खूप महत्त्वाची झालेली आहे या कंपनीमध्ये. काम करताना या कंपनीमध्ये कुठलंही काम कुठलाही कामगार कधीही नाही म्हणत नाही, परंतु काम करून घेते पण पैसे देताना ही कंपनी खूप त्रास देते. त्यामुळे या कंपनीमध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणात सगळे कामगार वर्ग एकवटले आहोत आणि या ठिकाणी आम्ही स्ट्राईक हा केलेला आहे. हा स्ट्राईक जोपर्यंत आमची कंपनी आमचा पूर्ण पी एफ पूर्ण पगार देत नाही तोपर्यंत हा स्ट्राईक कंटिन्यू राहील. स्ट्राईकमध्ये कुठलीही कमतरता राहणार नाही. आम्ही कुठल्याही कामगाराला या ठिकाणी त्रास देणार नाही, परंतु आमचा स्ट्राईक आमच्या हक्काच्या मागणीसाठी आहे. जे पैसे कंपनीने आमच्या हक्काचे कटिंग करून घेतलेले आहेत परंतु आम्हाला ती कंपनी देत नाही, ते पैसे आम्हाला द्यावे एवढीच आमची विनंती आहे. पण कंपनी आमची मागणी देत नाही, त्यामुळे या ठिकाणी आम्ही संप केलेला आहे.